साईजमध्ये. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपल्या अ, hyderabad ट्रिपचा शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशी आम्ही आलेलो आहोत hyderabadzoo मध्ये, म्हणजेच Nehru zoological पार्कमध्ये.
Enjoy your precious time with family members and friends.
So आता आपण पहिलं इथे तिकीट घेतलं.
Hyderabad Zoo requests you, please visit the zoo again and again.
a, हा इथे Main gate आहे.
Thank you.
मेन गेटला एंट्री केल्यानंतर इथे ticket counter आहे.
Nehru Zoological Park में आपका स्वागत है।
तिकीट काउंटर पर पर्सन सत्तर रुपये अ, तिकीट आहे.
मोबाइल ऐप पर बुक कर सकते हैं।
त्याच्यामध्ये वेगवेगळे तिकीट्स अवेलेबल आहेत, मी तुम्हाला दाखवतो.
अनुभव अपना
वीक वीक डेज आणि वीकेंडचे वेगवेगळे तिकीट्स आहेत.
hyderabadzoo mobile app Google Play Store.
त्याच्याच बरोबर हे बघा, मेन एंट्री आहे सत्तर रुपये वीक डेजला, वीकेंडला आलात तर दहा रुपये एक्स्ट्रा आहे, ऐंशी रुपये. त्यानंतर सफारी पार्क म्हणजे आतमध्ये इलेक्ट्रिकची बाई ब बस किंवा छोटी जी कॅब असते, जशी एअरपोर्टवर वगैरे किंवा रेल्वे स्टेशनवर पण हल्ली असते, अ, तर तशा जर तुम्हाला त्या कारमधनं फिरायचं असेल तर त्याचं तिकीट वेगळं आहे, ऐंशी रुपये. Then toy ट्रेनचं तिकीट आहे ते पंचेचाळीस रुपये आहे आणि मुलांसाठी पंचवीस रुपये आहे. त्याच्यानंतर आतमध्ये सफारी पण असते, अ, तर त्याचं तिकीट वेगळं आहे I guess. नाही, सफारी पार्कचं तिकीट ऐंशी रुपये आहे आणि मी जे तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड व्हेकल बोललो त्याचं तिकीट पंच्याण्णव रुपये पर पर्सन. लहान मुलांचं असेल तर साठ रुपये. असं सगळं हे आहे. टायमिंग आहे सकाळी आठ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत एप्रिल ते जूनमध्ये, आणि अदर मंथ्समध्ये साडेआठ ते चार. मंडे हॉलिडे असतो, सो मंडेला सो मंडेला झू बंद असतं. त्याच्याच बरोबर आता जर तुम्ही बॅगेज घेऊन आलेला असाल, आता फॉर एक्झाम्पल आता आम्ही आमचा लास्ट डे आहे, सो आम्ही हॉटेलमधनं चेकआउट केलंय आणि चेकआउट केल्यानंतर आम्ही इथे आलो. सो बॅगेज वगैरे काही अलाउड नाही आहे. म्हणजे तुमची ट्रॉली बॅग असेल, लॅपटॉप बॅग असेल, सॅक वगैरे असेल तर तसं काहीही अलाव नाही आहे. फक्त एक्सेप्शनल आहे अ, जी लेडीज पर्स वगैरे असते साईडची, ती फक्त तुम्ही आतमध्ये नेऊ शकता. आणि जर तुम्हाला बॅगेजचा प्रॉब्लेम असेल तर इथे बॅगेज काउंटर्स आहे. हे बघा, इथे बॅग काउंटर्स आहे, तिथे तुम्ही बॅग ठेवू शकता. अ, अ, रीतसर तुम्हाला याची रिसिप्ट वगैरे मिळते. पर बॅग ट्वेंटी रुपीज त्यांचे चार्जेस आहे आणि जर तुमची ट्रॉली बॅग असेल तर वेटनुसार ते चार्जेस घेतात, पण फार अ, जास्त चार्जेस नाही आहे, ट्वेंटी थर्टी रुपीज वगैरे असेच चार्जेस आहे. सो आता आम्ही बॅग तिथे अ, ठेवली आहे आणि आता आपण एंट्री करूया झूमध्ये. चला तर.
सो मंडळी, फायनली आता आपण एंट्री केलेली आहे आणि आतमध्ये आलेलो आहे. इधर से आहे ना एंट्री? तो हा मॅप आहे झूचा. आत्ता आपण आहोत त्या ठिकाणी, तिथून आता कुठे एंट्री आहे बघूया. सो मंडळी, आत्ता आपण आलो आहे पहिल्या स्पॉटच्या इथे. हा स्टॅच्यू बघून कळलंच असेल आपण आलो आहे मगरी आणि सुसरी बघायला. तर इथे बघा, आपल्या चिपळूणमध्ये तर खूप मगरी बघायला मिळतात, पण या झूमधली ही पांढरी मगर एवढी निश्चित पडली की असं वाटतं की खोटीच आहे ती. मगर बघितली, आता तिथे वरती आहेत सुसरी. इथून खाली जायला एंट्री आहे. असं पाण्यातनं पण दिसतात, बघूया दिसतात का. हम्म, ह्या बघा इथून दिसतात. हां
मंडळी, आपण बघतोय खूप साऱ्या मगरी आणि अगदी थेट चिपळूणमध्ये आल्यासारखं वाटतंय.
हां, चिपळूणमध्ये आपण बघतो त्या थोड्या नॉर्मल साईजमध्ये असतात, पण इथे ज्या आहेत त्या खूपच मोठ्या आहेत. पाण्यातली मगर, समुद्रातली मगर आणि सुसर पाहून झाल्यानंतर आता आला आपण गिधाड बघायला. दोन गिधाड आहेत इथे, खूप मोठी आहेत. एक इथे एक आहे आणि वरती एक झाडावर बसले. आता गिधाड वगैरे पाहून झाले. आता इथे बोर्ड दिलेत वेगवेगळे, बगळे वगैरे सगळे आहे, लायन, लेपर्ड, त्यानंतर jiraffe, निलगिरी गाय वगैरे, हे सगळं बघायला आता आम्ही पुढे चाललो आहे.
jiraffe, नीलगाय, ब्लॅकबक, चिंकारा.
अजून इथून समोरूनच चालू होईल सगळं. सो बघूया.
काल दोन तीन दिवस आम्ही hyderabad मध्ये फिरत होतो. उन्हाचा काल म्हणजे काल दुपारी गोळकोंडा फोर्टवर पण होतो, पण उन्हाचा एवढा त्रास जाणवला नाही. हा झूमध्ये आहे, झाडांच्या सावलीत आहे, तरी पण ऊन खूप त्रास देत आहे.
लागतंय.
आणि झूमध्ये कसं आहे की तुम्ही बॅगेज वगैरे काय आणू नाही शकत. सो तुमची कॅप असेल किंवा लेडीज पर्स असेल तर त्यातनं कॅरी करा मोस्टली. तरी आम्हाला आतमध्ये आल्यानंतर कळलं छोटी सॅक वगैरे अलाउड आहे आतमध्ये, पण आम्ही अनफॉर्च्युनेटली नाही घेऊ शकलो. सो आता आम्ही असंच फिरतोय. हो, सो म्हणजे हा पण एक हरणाचाच प्रकार आहे.
का तिथे बसला?
हम्म. नीलगाय बघितल्यानंतर आता आलो आलो आम्ही जिराफच्या पिंजऱ्याच्या इथे. सो हा बघा जिराफ, त्याला तिकडे खाणं घालण्यासाठी आलेले आहेत बहुतेक, त्यामुळे तो त्या साईडला फिरतोय.
पण ते पण सांबारच होतं.
नाही, ते ते बहुतेक काळवीट होतं, ब्लॅक हे होतं.
हा, काळवीट काळवीट काळवीट.
सो मंडळी, आमचं दोघांचं पण जे काय आता आम्ही सांगितले नावं ती चुकीची होती. हे आहे ॲक्च्युअल sambardeer. हे बघा, तो इथे मेल सांबर बसले, ते रवंत करते, जसं गाय वगैरे आपली रवंत करते ना, तसंच सेम ते आता खाऊन वगैरे रवंत करते. आणि तिकडे त्यांचा कळप आहे पूर्ण.
हां, सो आपण एका अ- अजून एक हरणाच्या मोठ्या पिंजऱ्यांमध्ये आलेलो आहे. सो हे आहे सांबर सिंग.
सांबर शिंग नाही, सांबर.
अच्छा, सांबर, सॉरी मंडळी, सॉरी, माझं अ, दरवेळेला शब्दांच्या बाबतीत खूप गफलत होतात माझ्या.
ते शिंग आहे ते औषधी म्हणून वापरतात.
अच्छा, हे का?
हां, म्हणून त्या शिंगाला सांबर शिंग म्हणतात. सांबराचं शिंग म्हणून सांबर शिंग.
अच्छा, तो माणूस मंडळी त्यांना खायला घालतो, त्यामुळे त्यांची अशी धावपळ चालली आहे. खाऊ मिळणार आहे त्यांना. हे बघा, तिथे त्यांना खायला घातलंय. आपण अजून थोडं जवळून बघूया. ब्लॅक बक फोटो काढतो म्हणून त्याने मानवर केलं पोज द्यायला. मंडळी मंडळी पक्ष्यांचा हे सोडला आम्ही, स्किप केला, पण आत्ता आमच्या समोर काय आलंय बघा, आणि ते पण एवढ्या जवळनं बघतोय आम्ही. रायनो खास आमच्यासाठीच बहुतेक हा एवढ्या जवळ आलेला. छान मस्त सावली देऊन थांबलाय तो. आणि हा इंडियन रायनो आहे, आफ्रिकन रायनो पण असतो, पण हा इंडियन रायनो आहे. तर त्यातला फरक कसा, तर इंडियन रायनोचं जे कवच असतं, तर बॅक साईडला बघा, तर ते पूर्ण कवच आहे, पण हेच आफ्रिकन रायनोला असं कवच नसतं. मी तुम्हाला कॉर्नरमध्ये आफ्रिकन रायनोचा पण एक फोटो पा देईन, त्यातनं तुम्हाला कळेल डिफरन्स.
सो मंडळी सो मंडळी या झूमध्ये अशी टॉय ट्रेन पण आहे, त्यानंतर अशी काय आपण बोलतो व्हेकल पण आहे, म्हणजे नॉर्मल व्हेकल ट्रेन पण आहे. या अशा इलेक्ट्रिक कार्स पण आहेत ज्याच्यातून पण तुम्ही सफारी करू शकता, पण त्याचे वेगळे चार्जेस आहेत. मी तुम्हाला मगाशी तिकीट दर दाखवले सगळ्याचे काय काय आहेत, किती किती आहेत ते. इंडियन रायनो पाहिला, आता आला आपण हिटो hippopotamus च्या पिंजऱ्याजवळ. इकडून फक्त त्याचा बम दिसतोय. अरे ते बघा तिकडे त्याला खाणं भरवतात. हा बघा तिकडे एक आहे आणि तिकडे त्याला खाणं भरवतात. आणि ह्या दोघांना इकडे खाणं भरवत आहेत, त्यामुळे जो रायनो आहे तो पण बाजूला येऊन तिथे उभा राहिला आहे. <laughs> त्याला असं वाटतं की त्याला पण खाणं भरवतील. चला स्वतः इंडियन रायनो पाहिला, hippopotamus पाहिला, आता आपण जाऊया पुढच्या पिंजऱ्याकडे. hippopotamus बघितल्यानंतर आम्ही हायनाच्या वगैरे पिंजऱ्याच्या इथे गेलो, पण तिथे काहीच दिसत नव्हतं. त्यानंतर लेपर्डच्या पिंजऱ्याच्या इथे गेलो, तिथे पण काही दिसत नव्हतं. मी म्हटलं आता इथे काय नाही आहेत बहुतेक, किंवा पिंजरे बंद वगैरे असतील. आणि सडनली आम्ही आलो लायनच्या इथे आणि पिंजऱ्याच्या इथे बघत होतो, म्हणजे फार काय दिसत नव्हतं. पण त्याच्यानंतर आम्हाला तुमचं राजाचं दर्शन झालेलं आहे. हा बघा निवांत कसा बसला आहे. आणि याला इथे एकट्यालाच ठेवले, सोबत कोणी नाही आहे. आणि सफारीमध्ये पण तुम्हाला हेच सगळं सेम दाखवलं जातं. लायन आहे, टायगर आहे, लेपर्ड आहे. फक्त तिथे कसं आहे की तुम्ही बसमधनं त्यांच्या टेरिटरीमध्ये जाता आणि तिथे पिंजऱ्यात नसतात ते. म्हणजे पिंजऱ्यात असले तरी त्यांना पिंजऱ्यातनं बाहेर काढतात, ते रोडवर वगैरे व्यवस्थित फिरत असतात आणि तुम्ही त्याच रोडवरून बसमधनं फिरत असता. एवढाच फक्त फरक आहे सफारीमधला. पण तो एक्सपिरियन्स पण एक खूप वेगळा असतो सफारीचा. मी खूप लहान होतो त्यावेळेला बँगलोरला वगैरे आईबाबांनी नेलेलं आणि त्यावेळेला आम्ही ती सफारी केली होती. पण त्यावेळेला काय लहान असताना आपल्याला काय कळत नाही, फक्त हा प्राणी दिसला बस, एवढी तेवढीच मजा असते.
लायनचं म्हणजे आपल्या राजाचं दर्शन घेऊन आत्ता आम्ही पुढच्या स्पॉटला आलो आहे. इथे बघा elephant, आपली जी सफारी आहे त्याचं तिकीट काउंटर वगैरे पुढे आहे. त्यानंतर हायना, व्हाईट टायगर वगैरे इकडे आहेत.
इकडे इकडे हे बघ, तो बाहेर येतोय.
सो हां, आत्ता आपण बघतोय हायना.
हाय ना, आपण मगाशी जो शोधत होतो ना.
तो बघा, तो आत्ता पिंजऱ्यातनं बाहेर येतोय. अनघाची शिट्टी ऐकून तो कंटाळला, तो आतमध्येच गेला, बाहेर आलाच नाही तो.
<laughs> ये ना आतमध्ये.
तो गेला परत आतमध्ये. आत्ता आपण आलो आहे रॉयल बेंगॉल टायगरच्या पिंजऱ्याच्या इथे, पण इथून तरी दिसेल असं वाटत नाही, काही दिसत नाही आहे इथे आम्हाला. त्या साईडला काही लोक आहेत, तिकडून बघतात ते. सो आम्ही इथून बघू. आधी इथून आपल्याला काय दिसतंय का बघूया. अरे दिसला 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 तो बघा, एकदम कोपऱ्यात जाऊन बसला तो आणि आपल्याकडेच बघतोय.
हा तिकडे आईला.
सो मंडळी, आत्ता आपण आलेलो आहोत झूच्या मेन अट्रॅक्शन स्पॉटला. काय आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, whiteriger. आपल्याला टायगर तर पाहता येतो, पण whiteriger आपण आपल्याला फार बघायला नाही मिळत. सो इथे आहे whiteriger आणि खूप बिग साईजमध्ये आहे. हा बघा, खूप बिग साईजमध्ये आहे. टोटल तीन की चार आहे तिथे. हा बघा, हा इकडे खेळतोय. सो मंडळी, तुम्हाला झू हा झूला व्हिजिट करायची असेल ना तर मॉर्निंग टाईममध्येच करा, कारण त्यावेळेला कसं असतं, प्राणी ॲक्टिव्ह असतात मोस्टली, त्यामुळे तुम्हाला खूप साऱ्या प्राण्यांचं दर्शन होतं. whiteriger बघितला, आता आपण आलोय लेपर्डच्या पिंजऱ्याच्या इथे. खूप छोटं पिल्लू आहे बहुतेक तरी हे लेपर्डचं. सो मंडळी, whiteriger बघितला, मगाशी पण आपण तिकडनं बेंगॉल टायगर बघितला. आता आपण त्याच पिंजऱ्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय आणि इथून दाखवतो मी आता तुम्हाला. तो मगाशी खूप असा बसलेला होता, आता तो जरा ॲक्टिव्ह झाला आहे.
ॲक्टिव्ह झालाय बोलल्यानंतर तो परत जाऊन बसला. पण आपण ज्या साईडला कॅमेरा नेतो ना त्या साईडला तो पोच करून बसतोय. आ काय रुबाबात बसला बघा. आपण आलोय गोल्डन जॅकलच्या इथे आणि हे बघा खूप जवळनं दिसतोय. मी त्याला आवाज दिला पण तो थांबला नाही. तिथे पण एक बसलाय. ही अशी पिल्लं आहेत बहुतेक तरी, की त्याची साईज हीच असते, मला पण माहीत नाही. आत्ता आपण आलोय बघायला इंडियन फॉक्स. हे बघा ते झोपलेत खाली,
पिल्ल आहेत.
त्यांना झोपू दे. ते झोपलेले आहेत, ते त्यांना झोपू दे. आपण पुढच्या स्पॉटला जाऊया. whiteriger पाहिला. सो मंडळी व्हाईट टायर टायगर पाहिला, लेपर्ड पाहिला, बेंगॉल टायगर पाहिला. आता इथे आलो आहे आपण हरणाच्या इथे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हरणं आहेत, इमू आहेत आणि बाकी अन्य पण छोटी मोठी हरणं आहेत इथे सगळी. इथून आम्ही चाललो आहे सफारीसाठी, सफारी राईडचं तिकीट बुक करण्यासाठी. सो तिथे जाऊन बघूया किती ता म्हणजे एकंदर किती टायमिंगची सफारी आहे, एक तास आहे, अर्धा तास आहे, काय वगैरे. आणि त्याच्यावरनं आम्ही सफारी राईड घ्यायची की नाही ते ठरवणार आहोत. कारण आमची दुपारची गाडी आहे इथून मुंबईला जायला, त्यामुळे टाईम लिमिटेश लिमिटेशन आहे आम्हाला थोडं इथे सगळं फिरायचं. पण बघूया जर आपल्या टायमिंगमध्ये होत असेल तर आपण नक्की सफारी करणार आहोत. सो मंडळी आत्ता आम्ही सफारीचं तिकीट काढलेलं आहे इथून. नॉन ए सी बसचं ऐंशी रुपये तिकीट आहे, आम्ही दोघांचं काढलं आहे. ही अशी बस आहे, या बसमधनं आता आपण जाणार आहोत टायगर, लायन, त्यानंतर अस्वल वगैरे हे सगळं बघायला. बघूया आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण दाखवणारच आहोत हे सगळं.